तर गाईज, मी रक्षाबंधनसाठी आली होती. मला दहा दिवस होत आहेत आता, मी उद्या परवाला जाणार आहे. तर मी तेव्हापासून मी एवढी आजारी पडली की मला फक्त रक्षाबंधनच्या दिवशीच बरं लागलं. तेव्हापासून नुसतं बेडवरतीच आहे मी. दवा वगैरे चालू आहे, सर्दी, ताप, खासी साथ चालू आहे. डॉक्टर बोलले तर हेच चालू आहे मला. तर म्हटलं यांना तिकडनं येईल तर नवीन नवीन काय बनवेल आणि शिकेल पण, पण असं काही झालं नाही. तर मला आज जरा बरं वाटतंय, तर म्हटलं एक चिकन बनवून टाकू. चिकन तर तसं डेली असतं रात्री, पण मी बनवत आहे. खूप दिवस झाले चिकन किचनमध्ये गेलीच नाही आहे, तर आज म्हटलं ट्राय करूया. तर बोला.
तर गाईज, तिचं बोलणं हे म्हणजे आली तशी ती बिमार पडली. काय माहीत तिला पाणी सूट नाही झालं वाटतंय. आता इकडनं गेली, बरेच दिवस झालं तर ना लग्न झालं तेव्हापासून तिकडंच होती. मग नऊ दहा दिवस झाले रक्षाबंधनला आली इकडं, तर तिला काय थोडंच बरं वाटाना. हॉस्पिटलला घेऊन गेलो आम्ही. रोजच्या दवा गोळ्या खाते, पण स संध्याकाळी लगेच ताप येते वरून.
रात्रीला ताप येतो, दिवसभर थोडं बरं असतं, मग रात्री झोपलं की सकाळी उठलं ताप चालू, सर्दी चालू.
रात्रीला हम्म. की आला ताप, असं टेन्शन झाले दुनियाभरचं. तिकडून सारखे फोन करतात, कसं काय नाही येत तू.
जायचंय, टाइम झाला आता. दोन तीन दिवसाची सुट्टी घेऊन आले होते, पण आता दहा दिवस होत आहेत, घरचे पण फोन करतायत.
दोन दिवस आज बोलते, उद्या बोलते, रोजच ताप यायला तर कसं काय मी पाठवणार बरं लागल्याशिवाय.
आ, उद्या पक्का जायचंय, उद्या पक्का जायचंय.
तर आता पंधरा तारखेला पाठवतोय उद्या.
उद्या परवा म्हणजे लवकर सकाळची ट्रेन आहे म्हणून.
आणि तर आज बोलते, मम्मी तू ना अशीच बसून राह, रोज मी जेवण बनवते ना.
आज तिला म्हटलं आराम कर. मी असाच विचार केला होता की रोज मी इकडे बनवेल जेवण, पण होत नाही आहे. तिकडे बनवते डेली, तर इकडे म्हटलं केलं असतं तर थोडं बरं झालं असतं.
हा तर आज बोलते,
तर हिला म्हटलं की आज थोडंसं तू आराम कर, मी बनवते.
मला बोलते तू अशीच बसून राह, मी जेवण बनवते आज. म्हणलं ठीक आहे बाई बनव, कसं बनवते बघू दे आता.
आता बनवते, तुम्हाला दाखवते कसं बनवते.
बऱ्याच दिवसांची हातचं खाल्लं नाही तिच्या हातचं.
हा, खूप दिवस झाले यांनी खाल्लं नाही माझ्या हाताचं,
तिला बरंच वाटलं तर तिला कामच सांगू काय मी, काम सांगूच नाही शकत.
आणि स्वतःनी बनवलेलं खाऊ वाटत नाही मेन तर.
हा
तर ही बनवते, थोडंफार खा खाते मी, नाहीतर जेवण जाता मी बनवते.
आता काहीच बघा ती जेवण बनवते बघा.
शांती शांत बस.
बघा तुम्ही कशी बनवते,
माझी सिमरन कशी बनवते, एकदम सुंदर जेवण बनवते ती,
टेस्टी ग.
टेस्टी.
सुंदर तर पोरगी असते ना ग, टेस्टीचं जेवण असते.
आता आणले चिकन एक धुवून घेतलं, त्याच्यानंतर आपण एक लिंबू पिळून घ्यायचं. दाखवता का इथे अंधार येतोय का?
नाही नाही,
मस्तपैकी चिकन
काय पण बोल.
मिक्स करून टाकायचं एकदम, म्हणजे ते काय खाण्यासाठी टेस्टी लागतं. त्याच्यानंतर आपण हळद घेऊया. हळद घेऊ, नंतर मीठ. असं आमच्या इकडे डेली चिकन बनतंच, पण ना वेगवेगळे एकच टेस्ट असते ना हाताची, सगळ्यांच्या हाताची वेगळी चव असते. मिक्स मिक्स करून ठेवायचं. याला थोड्या वेळाने पाणी सुटतं.
मस्तपैकी याला मी झाकून ठेवते
अर्ध्या घंट्यासाठी.
जोपर्यंत आपण फ्राय करतो तोपर्यंत. मेन तर लसूण जास्त घ्यायचा. लसूण घेतल्यात, चार मिरच्या घेतल्या, तीन कांदे घेतलेत आणि मस्तपैकी कोथिंबीर पण आत्ताच आणलेली आहे. इथे दाखव, कोथिंबीर पण मस्त ताजी ताजी आहे. खोबरं घेतलेलं आहे एकतर अर्धा वाटी खोबरं होता, पण सगळी खोबऱ्यावरच जाईल म्हणून थोडंसंच घेतलं. आपलं अद्रक घेतली आणि कांदे लसूण घेतला, मिरची तीन चार घेतल्या ना.
मिरची
तेल गरम होते तोपर्यंत, तेल गरम होत नाही तोपर्यंत कशाला टेस्ट नाही आहे, म्हणून एकदम तेल गरम होऊ द्यायचं.
दादा मागे फोन
टाकून बघते, नाही झालं गरम.
फोन मागायली
मेन तेल एकदम गरम होऊ द्यायचं. गरम तेल नाही झालं तर तडतड वाजलं म्हणजे तेल गरम आहे. अजून तेल गरम नाही झालं करायचा.
उकळा आहे पाहिजे त्याला.
ते दोघं मध्ये मध्ये. तर गाईज, मी आता जस्ट आली, मार्केटमध्ये गेली होती. हे बघा, पाणीपुरी आणलेली आहे. सिद्धांत तुला पण आणली, सिमरन तुला पण आणली आहे, तुला पण.
आणि
आणि मी पाणीपुरी खाऊन आली आहे. आणि सिमरनचं चालू आहे, चिकन बनवते ती. तर मी मोबाईल दादाला देऊन गेली होती. आता आपण बघू तिचं काय काय झालंय आतापर्यंत. काय काय झालं ग?
अजून काय नाही, कांदा फ्राय करते, बाकी सगळं करायचं.
अजून बाकी आहे. बघा, मी लवकर गेली, लवकर गेले, लगेच आली का नाही का टाइम लागला?
लवकर आले.
हा, मग आता तू पाणीपुरी खाऊन गेला का?
लसूण सोलायला टाइम लागतो मेन.
पाणीपुरी खायला पहिले ब्लॉग काढायला लागेल हिचा.
लसूण सोलाय ना.
मग
तर मम्मीने पाणीपुरी आणली आहे माझ्यासाठी गाईस.
हे बघा.
मी तर इथेच जेवणार आहे.
जेव्हा जेव्हा इथेच मी बनवते आज चिकन सुक्का भाकरी बनवते आणि भात, बाजरीच्या भाकरी,
काय बनवते ग तू? बाजरीची भाकरी. बाजरीच्या भाकरी पण बनवणार आहे ती. आणि चिकन मसाला, मस्त चिकन मसाला ना
मी काय म्हणू लागलो की परोठा बनव ना.
चिकन मसाला.
आणलेली आहे मी पण. आता मेथी आणि कोथिंबीर आणलेली एवढं. तर आज किचनमध्ये सिमरन किती दिवसानंतर जेवण बनवते ना ग?
एक वीक नंतर.
कुठे एक वीक नंतर?
इकडे एक वीकच ना, चार तारखेला आले मी.
हा, तू गेल्यापासून बोलते मी.
अच्छा, चार महिन्यानंतर.
हा, मग आणि तिकडे रोज बनवते ना.
तिकडे डेली.
बघा, असं असतं लग्न झालं ना. आणि इकडे आली तर एक पण काम करत नाही.
बीमार होते ना तुम्ही, आल्यापासून बीमार आहे.
आल्यापासून ती बिमारच होती.
म्हटलं येऊन नवीन नवीन बनवेल, खाऊ घालेल, पण मीच बीमार.
आम्हाला बोलली होती ते हे बनवून दिलं. काय बनवून बोलली होती तू?
डोसा,
हा, मला बोलली होती मग मी तिकडे आली की डोसा बनवून देईल.
चिक्की.
डोसा पण राहिला आणि चिक्की पण राहिली आणि सर्वच राहिलं.
मी बीमारच मेन पडली, काय करणार.
बिमार ते आहे म्हणजे तिला ना <clears throat> पाण्यामुळे वातावरण सूट नाही झालं.
कांदा फ्राय करून घेतलाय मस्त लाल, काढून टाकू.
पाणी सूट नाही होत आहे मेन. पाणी चेंज झालंय ना, तिकडे नळाचं पाणी आहे.
दोन दिवसांनी जाणार आहे ती.
खोबरं टाकलं, तेल पूर्ण ला कांदा पूर्ण लाल जरीत होऊ दिला. नंतर मी खोबरं टाकलं खिसलेलं, खिसलेलं नाही कापलेलं. खिचायला जाम टाईम लागतो, तसे याने पण होऊन जातं. हे काय सगळं भाजलं वगैरे ना, वाटण लगेच भाजून घेते. मिरची आणि लसूण भाजून घेते.
चटका लागला ना ग. माझी
हे सगळं आपण भाजून घेऊ पहिले.
मम्मीने मला पाणीपुरी आणली, तर आता मला दिले आणि बाकी शिमरन मासी शिवानी मासीसाठी ठेवली आता.
लसूण, अद्रक आणि मिरची फ्राय होते. कांदा आणि खोबरं पहिलेच फ्राय केलेलं आहे. चिकन याच्यामध्ये बनवते, याच्यामध्ये नुसतं फ्राय करते.
टमाटर कापून ठेवलेले, कांदा, टमाटर, कोथिंबीर
याच्यात टाकायला त्याच्यात टाकायला
काय बनवायचं?
आणि हा कांदा आणि खोबरं.
चिकन चिकन
मग कढईत काय चालू आहे?
फ्राय करते. पहिले
काय ते?
याच्यात टाकायचं चिकन.
याच्यातच करत होती, पण मम्मीने टोप दिला दुसरा. खोललं त्याच्यात.
असं करून दाखवलेलं का?
त्याच्यामध्ये लिंबू, हळद आणि मीठ पहिले मी धुतल्यानंतर ते झाकून ठेवलं, म्हणजे ते एकत्रित होतं, पूर्ण टेस्ट चांगली लागते.
असं करून मिक्स करून ठेवलेलं का?
मिक्स करून ठेवलेलं. बिन कांदा टाकला, कांद्याला परतून घ्यायचं.
याला मिक्सरमधून काढायचं का आता?
हा, याला मिक्सरमधून काढायचं. परत ते
माझ्याला कायला शिजवणार आहे आता, याला काढते ती मिक्सरमधून.
मिक्सरमधून मस्तपैकी काढून घेऊ.
मटण काढलेलं आहे मिक्सरमधून, त्याच्यात टाकायचं आहे
आता याच्यामध्ये कांदा आणि टमाटर आपण फ्राय केलेले. आता आपण हे टाकून घेऊ चिकन सर्व त्याच्यात.
चिकन टाकते बघा. अरे हे टाकल्याच्या नंतर मसाला टाकायचा का?
हा, याच्यावरतून आपण याला पहिले फ्राय, हे मसाला वगैरे सगळं चिकन त्याच्यात टाकून घ्यायचं.
ते काय आमचं चिकनचं आमचं पाणी असतं ना, त्यानेच पूर्ण ते ड्राय होऊन जातं. आपलं लाल दिसायले का? हां, दुसरा टाकायचा ना मसाला,
थोडं कमी दिसायला टाकायचं.
नाही तर ते अजून तिखट होऊन जाईल. मग तो आमचा सिद्धांत खाणार नाही.
नको जास्त, नको टाकू जास्त.
सिद्धांतला पण खायचंय, तो तिखट खात नाही बिलकुल. हे नुसतं चिकनचं पाणी आणलेलं आहे, पाणी टाकलेलं नाही आपण. त्याच्यानंतर मी चिकन मसाला आणला. चिकन मसाला पण सर्व टाकून घेऊ, त्याने काही टेस्ट चांगली येते. एक धना पावडर आणलं, तेच टाकू धना पावडर, नाही तर पूर्ण त्याच्यावरतीच टेस्ट जाईल. याला मस्तपैकी परतून घेऊ. आपण दही टाकूया. दहीने काय थोडंसं ग्रेव्ही चांगली लागते.
हम्म, ग्रेव्ही होईल दहीने.
बस झाली, बस ना.
हम्म.
आम्ही टाकत नाहीत कधी, फर्स्ट टाइम टाकवते.
असंच बनवतात का तुम्ही रोज डेली?
नाही, डेली नाही बनवत, दही नाही टाकत. हे बाकी सगळं करतात, फक्त दही नाही टाकत. मीठ टाकायचं चवीनुसार.
सत्तावीस तारीखला होतं ना.
त्याला पण हलवून घेऊ. आता हे पाणी पूर्ण आटेपर्यंत, ते पूर्ण पाणी अंगचं आटून जाईल तेव्हा चिकन शिजून जाईल. थोडंसं वाटणाचं पण पाणी आहे, आपण ते टाकू शकतो. आपण आता
पण एक प्रॉब्लेम आहे,
काय
मी भाकर नाही खात.
आता काय काय नाही मला बाई, तुला दिलं काय?
बोलणे खाऊ घालण्यात कोणाला पण.
तवा मस्त पहिले तपू द्यायचा, असं पूर्ण पाणी लावून घ्यायचं. बाजरी, ही बाजरीची भाकर आहे. बाजरीची थोडी ग्रीन कलर दिसतो आणि ज्वारीची व्हाईट दिसते. चव आहे. <laughs> तुझको दिल दे दिसते फुगलेली.
हा.
हे मस्त तपला नव्हता तवा म्हणून ते थोडंसं चीर आली आहे, नाहीतर ते मस्तपैकी.
बस.
तर गाईज, मी आता जस्ट आलेली, बघते कसं बनवलं तिने चिकन. छान बनवलं.
चटका लागला.
<laughs> चटका लागला, मस्त बनवलं, टेस्टी तर दिसत आहे.
मी म्हण बोलू लागलो की याच्या संग बासमती राईस पण बनव ना.
बासमती राईस पाहिजे तुला?
हा, कारण की मी भाकर खात नाही.
आणि भाकरी बनवते बाजरीच्या मस्त. बघा, मला पण अशा भाकरी नाहीत बनवता.
दोडी घे.
गाईस, ही भाकर पूर्ण फुगून फुगून गेलतो.
फुगलेली होती. सगळे एकत्र कर.
गाईज, माझ्या सिमरनने किती सुंदर भाकरी केल्यात बघू दे. एकदम छान भाकर बघा. असं ल लग्न झाल्याच्या नंतर असं मुलीला शिकायला लागतं. तर हे आपले आई वडिलाचेच हे संस्कार असतात माहिती आहे का तिला. तर बघा सगळं जेवण येते माझ्या सिमरनला, भाकरी येतात, भाजी येते. बघा भाजी पण किती सुंदर बनवली बघा.
डोसा येतो, मेंदूवडा येतो.
बापरे, भाजी तर एकदमच मस्त. वाव, सुंदर भाजी बनवली.
आईला पण.
रस्सा भाजी नाही बनवली तिने, सुकी भाजी बनवली, पण एकदमच सुंदर बनवली, एकदम छान. खूप दिवसाच्या नंतर आज सिमरनच्या हातचं जेवण खातोय आम्ही. तिला जायचं ना उद्या पंधरा तारखेला, त्याच्यामुळं ती बोलली मी बनवते मम्मी, तू नको. तिकडचे तिचे सासरचे कधी येते सिमरन, कधी येते सिमरन. सगळे सगळे चांगले लोक आहेत तिकडचे पण, काही टेन्शन नाही. सासू बी मस्त आहे, सासरा पण, नंदा पण खूप जीव लावतात सगळेजण. असंच पाहिजे आपल्याला, काय पाहिजे बाकी. त्यांना जीव लावला बस झालं.
दाखवते. हा. तिकडून वरती केलं तर इकडून खाली होत. लास्ट भाकर आहे आता. एवढी गरमी झाली मला.